अजून वीर, वीरचे बाबा आणि परी अजून झोपलेलेच आहे, ते अजून काही उठलेले नाही आहे. त्यांचं उठायचं टायमिंग आहे 8 वाजताचा. 8 वाजता ते उठतील. मग वीरचे पप्पा म्हणजे वीरचे बाबा, तर दोघांना आंघोळ घालतील, श्रीयूला आणि वीरला. तर त्यांची आंघोळ वगैरे होतील तोपर्यंत माझं इकडचं किचनवरचं सर्व आवरून होतं आणि नंतर आम्ही सोबत नाश्ता वगैरे करतो. तर अजून माझं काही ठरलेलं नाही आहे वीरला ब्रेकफास्टमध्ये काय द्यायचं. शक्यतो मी आज पोहेच देईल त्याला, कारण खूप दिवस झाले मी त्याला पोहे दिलेले नाही आहे. आता खाली जाते, पहिली सोयाबीन घेऊन येते आणि तोपर्यंत टिफिन बनवून ठेवते, कारण परी उठल्यानंतर ना तिची उठल्या उठल्या ना थोडीशी हे होते, म्हणजे चिडचिड होते आणि तिला मग मांडीवर घेऊन बसावं लागतं. तर त्याच्यासाठी मी लवकर उठून पहिली तयारी करते, कारण वीरला टिफिन नको, सॉरी, उशीर नको व्हायला स्कूलला जाण्यासाठी, कारण 9 वाजून 5 मिनिटांनी करेक्ट त्याची बस खाली येते. तेवढ्या वेळात त्याला पटकन सोडवलंच पाहिजे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. झालेला आहे वीरचं टिफिन रेडी. चपाती दिलेली आहे, इथे तिखट शेवई दिलेली आहे, मी पोहे कॅन्सल केले आणि इकडे सोयाबीनची सुकी भाजी दिलेली आहे. तर आज त्याचं सगळं फेवरेट जेवण आहे. तर तो खूप खुश झाला आणि लगेच मला त्याने मिठी पण मारली की आई thank you, I thank you आई असं. त्याला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात म्हणून त्याला दिलेत आज टिफिनला. वीर गेलेला आहे स्कूलला. वीरने आणि परीने शेवईचा नाश्ता केलेला आहे. तिखट शेवई बनवलेली होती आणि यांना तर आवडत नाही आहे तिखट शेवई, तर मग काय द्यावं सुचत नव्हतं, तर म्हणून मी टोस्ट आणले, टोस्ट आणि चहा देते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय. यांची रिॲक्शन बघा. मी आता नाश्ता घेऊन जाते. तोंड बघा त्यांचं तोंड.
अजून आहे का प्रेम? मला वाटलं संपलं काय ना 2 दिवसाची माया.
कसं काय?
कसं काय म्हणजे?
काय झालं?
मग सकाळ उठलं का थोबाड सोडून द्यायचं.
कोणी?
खालवर पाहायचं मी.
का बरं?
का बरं म्हणजे?
का बरं बघता?
जे बघ त्यालाच माहिती का बरं बघ.
काय झालं?
2 दिवस फक्त तेवढं प्रेम दाखवते करायचं.
हां, अजून?
2 दिवस झाले का आला घरचा का बस मग काहीच नाही.
सुरुवात नाही बघा, हे करत असता प्रत्येक गोष्टीची स्वतः चिडचिड करता आणि दुसऱ्यांनी चिडचिड केली की ते नाही सहन होत मग. स्वतः.
घरात फक्त एकाच माणसाने करायचं असं आणि ते मी करणार, तुला आधीच सांगितलं.
<laughs> असं का?
हा.
बर, चिडचिड कशामुळे झाली सांगा.
सांगत ना तुला.
कशामुळे झाली? मी ॲबकसच्या वीरला तुम्हाला 8:45 वाजल्यापासून मी सांगत होते की त्याला 5 मिनिटाचा टायमर लावा आणि त्याला प्रॅक्टिस करायला लावा. तो टाइमपास करतोय, तुम्ही मोबाईलमध्ये टाइमपास करताय. मग आता आली बस, मी त्याला काय करणार? हां बाबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
झालं का? झालं का? जाऊ का? गेला का राग?
काय झालं ते सांगते मी तुम्हाला. काल ना ॲबॅकसच्या टीचरचा फोन आला होता वीरच्या, की देवांश खूप छान म्हणजे त्याचं नाव देवांश आहे स्कूलमध्ये, की देवांश खूप छान करतोय, खूप कमी वयामध्ये तो ॲबॅकसचं खूप फास्ट करतोय. 5 मिनिटामध्ये त्याचे 60 अबोव जात आहे क्वेश्चन सॉल्व करून. तर त्याची अजून थोडीशी प्रॅक्टिस घ्या, 8 दिवस आहेत, तो ट्रॉफी घेईल, असं काय कोण बोललं, टीचर बोलल्यात. तर त्याची प्रॅक्टिस घेत चला. तर आता रात्री त्याची प्रॅक्टिस घेतली, म्हटलं आता सकाळी 8:45 वाजले, 9 वाजून 5 मिनिटांनी बस येते, तर तोपर्यंत मग त्याचं प्रॅक्टिस होईल. 8:45 झालेले होते, म्हटलं 5 मिनिटाचा टायमर लावला तर तेवढीच त्याची प्रॅक्टिस होऊन जाईल, थोडंसं अजून 5 क्वेश्चन्स तो सॉल्व करेल. हे आणि मी यांना बोलले की करा म्हणून त्याचं घ्या. तर हे बसले मोबाईल बघत आणि तो बसला माझा मोबाईल घेऊन आणि नाश्ता करत करत. तर म्हणून मी सांगत होते की करा करा, आणि तोपर्यंत मी चपात्या करत होते. माझ्या चपात्या झाल्या आणि 9 वाजले होते, 5 मिनिट बाकी होते. तर म्हटलं 5 मिनिटाचा टायमर लाव वीरा आणि पटकन कर. मग मी बसले टायमर लावून आणि तितक्यात लगेच हॉर्न वाजायला लागले बसचे आणि हे माझ्यावर चिडचिड करायला लागले, ते तुला कधीही काही सुचतं. म्हणजे मी 8:45 वाजल्यापासून यांना सांगत होते तेव्हा यांनी ऐकलं नाही आणि मग म्हटलं चला 5 मिनटं होऊन जाईल थोडंसं इकडे तिकडे. पण त्यांनी काही बस आधीच आली, 2-3 मिनिट आधीच बस आली, 2 मिनिट पण झाले नसेल मी टायमर लावलेला होता. तर असं काही झालं, हे रुसतात पण 5 मिनिटात परत नीट होतात, म्हणजे चालूच असतं प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि आमचं कसं म्हणजे असं भांडण वगैरे नसतं, प्रेमाच्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे थोडंसं चिडायचं आणि थोडासा मसाला लावला ना की लगेच नीट होतं. तुमच्या घरात पण तसंच होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर ना घरातलं सर्व माझं आवरून झालेलं आहे, किचन वगैरे, आणि तुम्हाला दाखवते एकदा, बघा कसं आवरलेलं आहे मी. हॉल झालेला आहे आवरून, म्हणजे हॉलमध्ये काही पसारा होतच नाही शक्यतो. आणि इकडे माझं किचन पण आवरून झालेलं आहे सर्व, आणि इकडे चमकते सर्व.
तुझी टिकली.
आणि इकडे बेडरूममध्ये पण सर्व आवरून झालेलं आहे.
आजी काढली.
हे लावताय परीला इकडे नादी, आणि ती मोबाईल मागत होती तर मोबाईल तिच्या हातातने मी घेतलेला आहे.
आपल्याला भूत द्यायचं ना. मला
सारखी मोबाईल मागत असते ती.
ही परी तू सकाळी मला काय बोलली?
आणि मग माझं झालेलं आहे असं आवरून.
तू आईस्क्रीम खाल्ली.
तुम्हाला सांगायचं होतं की ना हे थोडेसे रुसतात आणि परत नीट होतात. मी माझं माझं काम आवरत होते, काम वगैरे माझं म्हणजे झाडू मारायचं बाकी होता आणि झाडू मारत होते मी. झाडू मारता मारता हे मग मी मोबाईल बघायला बसली मध्येच आणि हे आले तिकडनं आणि मला म्हणतात का गं का बरं चेहरा सोडून दिलेला आहे तू. आणि मग म्हटलं काही नाही काही नाही काही नाही झालं म्हणून. तर म्हणतात सांग सांग. म्हटलं काही सकाळी सकाळी तुम्ही लगेच छोट्या छोट्या गोष्टींवरनं रुसतात. मग मला म्हणतात अगं माझा स्वभावच तसा आहे, तू थोडीशी मला समजून घेत जा असं तसं. आणि परत नॉर्मल होऊन गेले. आता बघू नॉर्मल. दादाचा फोन आला, म्हणजे माझ्या भावाचा फोन आला की कधी येत आहे इकडे? म्हणजे तो परवा येऊन गेला ना, तेव्हा बोलत होता की सॅटर्डे संडे आमच्याकडे या शिबलापूरला म्हणून. तर आम्ही आमचं सगळं आहे ना, सगळ्या घरी सोबतच होतं ते. आता चाललेलं आहे मुंबईला जायचं, पुन्हा आज शिर्डीला जायचं होतं तर ते कॅन्सल झालं. आज लग्न आहे, वरची दिदी आहे राहतात ना त्या, तर त्यांच्या पुतणीचं लग्न आहे. तर आज संगमनेरमध्येच आहे ते वसंत लॉन्सला, तर तिकडे जायचं आहे. आज हळद आहे, उद्या लग्न आहे, तर आज हळदीला जायचं आहे. आणि त्यात दादाचा फोन आला की तुम्ही कधी इकडे येत आहे? तर मी त्याला सांगितलं, यांनी माझ्याकडेच दिला फोन. मी त्याला सांगितलं की आम्ही पुढच्या सॅटर्डे संडेला येतो, पण आम्ही पुढच्या सॅटर्डे संडेला पण गेलो नसतो, कारण आम्हाला जायचं आहे मुंबईला आणि तिकडे किती दिवस राहतो माहीत नाही. तर त्याला असं सांगत होते मी, तर तो बोलतो नाही नाही, ह्या सॅटर्डे संडेला या, पुढे परत श्रावण महिना लागतो आहे आणि त्याला बनवायचं आहे मटण यांच्यासाठी, तर यांच्यासाठी म्हणजे आमच्यासाठी. तर तो त्याने हट्टच धरला की नाही नाही आजच या, आज नाही आले तर उद्या सकाळी नक्की या. म्हटलं अरे लग्नाला जायचं आहे, तर तो बोलतो की मग दुपारी या लग्न करून. तर मग मी यांना बोलले की ठीक आहे, त्याला बोलले ठीक आहे येतो आम्ही म्हणून उद्या. तर यांना मी बोलले की आज आपण हळदीला जाऊ, उद्या लग्नाला नाही जायचं, मग उद्या शिबलापूरला जाऊ आणि वाटलं तर रविवारी म्हणजे परवा लगेच संध्याकाळी निघून येऊ, किंवा मग उद्या संध्याकाळी निघून येऊ, किंवा मग सोमवारी सकाळी सकाळीच येऊ, कारण वीरचे आहे स्कूल आणि त्याची एक्झाम पण जवळ आलेली आहे, पुन्हा मुंबईला पण जायचं आहे, तर पुन्हा त्याची स्कूल पण बुडेल. तर असं ठरलेलं आहे, बघू आता. उद्या तर जाऊच आम्ही, आज हळदीला जाऊ. हळदीचा पण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तिकडे गेल्यानंतर पण मी शूट करेलच. आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात ते मला कमेंट करून सांगा. मी जास्त काही असं दाखवत नाही, जे माझं रेग्युलरचं रुटीन आहे, जे होतं आहे दिवसभरात त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर परी आणि परीचे बाबा तिकडे खेळतात, ते मध्येच काय झालं काय माहिती, परी लागली आहे रडायला. तर बघते तिला आणि ती सारखं पोटपोट पण करत असते. तिला ती जनताची गोळी पण दिलेली आहे मी, पण त्याच्यानंतर पण कारण ती ना बाहेरचं खूप जास्त खात असते, म्हणजे आईस्क्रीम, चॉकलेट, कॅडबऱ्या वगैरे हे जास्त खाते आणि घरामध्ये जेवण तर अजिबातच करत नाही, जबरदस्ती थोडंफार खायला घालायला लागतं तर ती खाते, ते पण खात नाही, थुकून टाकते. तर हेच असं ती आता झाली शांत. काय माहीत काय झालं होतं दोघांचंच, तिच्या बाबाची आणि तिची मस्करी चालू असते. आणि किती वेळ झाला माहिती आहे, ती सारखी तिच्या बाबांना तिची ती बेबी आहे ना छोटी डॉल, यांनी आणलेली अमेरिकेवरनं, तर ती डॉलला घेते आणि बाबा हिला कपडे घाला, बाबा हिला न्हाऊ घाला, म्हणजे ही रोज बाबांसोबत आंघोळ करायला चालली की तिचे कपडे काढते आणि तिला आंघोळ करायला घेऊन जाते. तर आंघोळ वगैरे झाली आणि म्हणते बाबा तिची बॅग कुठे बॅग, आणि मग हिची स्कूलची बॅग घेऊन गेली, तर तिला मोठी होते. तर मग ते त्यांनी श्रूची पर्स दिली, अटकवली ती खूप छान. आणि किती वेळचं बाबा तिला शूज घाला, शूज घाला, तिचे शू म्हणजे परीचे शूज त्या बेबीला घालत होतो, तर ती तिच्या पायातनं गळतात आणि त्याच्यावरनं ती रडत होती की बाबा ती काढून टाकते, बाबा ती काढून टाकते, असं चाललं होतं तिचं. आणि खूप छान बरं का, म्हणजे ती तिच्यासोबत ना आम्ही जेवायला बसलो की तिला घेते आणि आई तिला भूक लागली ग, तिला खायला दे ना, मग चपाती वगैरे घेते आणि तिला मांडी घेऊन भरवते आणि बघ किती भूक लागली होती तिला, बघ अशी करत असते. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल, जेव्हा ती बसेल तेव्हा.